सोशल मीडिया एक असं माध्यम आहे ज्या माध्यमातून लोक रातोरात प्रसिद्ध होतात. काहींचे फोटो व्हायरल होतात तर काहींचे व्हिडिओ. आता असाच एक फोटो सध्या सोशल मीडियावरती भयंकर व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये एक आजी नदीमध्ये फोटोला आंघोळ घालताना दिसते. ही व्हायरल पोस्ट पाहून संपूर्ण महाराष्ट्र भावूक झाल्याचं दिसतोय, कारण खूप जणांनी हा व्हायरल फोटो पोस्ट करून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. एका युजर्सनं फोटो पोस्ट करत असं लिहिलंय की, आयुष्यभराची साथ देण्याचं वचन देणारा, प्रत्येक वारी सोबत करणारा पती वाटेत अर्ध्यावर सोडून गेला, म्हणून ती माऊली तिथंच थांबली नाही आणि वारी देखील चुकू दिली नाही. फोटोरूपी पतीला सोबत घेऊन माऊली आज aashadhi ekadashi निमित्त चंद्रभागेत उतरली. त्या माऊलीच्या नजरेतून वाहणारी श्रद्धा, प्रेम आणि समर्पण हीच खरी वारी, हीच खरी पांडुरंग भक्ती. परंतु तुम्हाला या फोटो मागील सत्य माहीत आहे का? हा फोटो पाहून ज्याला त्याला वाटत आहे त्या फोटोतील व्यक्ती त्या माऊलीचे पती आहेत, परंतु थांबा, हे काही सत्य नाही. ती माऊली ज्या फोटोला चंद्रभागा नदीत स्नान घालत आहे, हा फोटो आहे संत खंडोजी बाबा यांचा. होय, हे संत खंडोजी बाबा बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कासारा या गावचे आहेत. हे बाबा संपूर्ण बीड जिल्ह्यात प्रसिद्ध आहेत. बाबांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. ह्या माऊली सुद्धा त्या वर्गातूनच येतात आणि ह्याच त्यांच्या श्रद्धेपायी माऊली बाबांच्या फोटोला चंद्रभागे नदीत स्नान घालत आहेत. मी तुम्हाला एक विनंती करतो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांमध्ये चुकीची बातमी पसरू नये किंवा चुकीचा फोटो समजून लोकांनी गैरसमज करू नये.